नुसतं.
हा, एक मिनिट थांबा.
हां.
शैलजा मॅडमना मगाशी म्हटलं की या परीक्षेचा अभ्यास करा, परीक्षा आहे, पेपर आहेत.
हो.
त्यांना राहवलं नाही. बोला, काय अनुभव सांगताय?
हां, तशी म्हणजे माझी इच्छा होतीच खूप की प्रास्ताविक करावं आणि परीक्षा असल्यामुळे थोडं संक्षिप्त रूपात मी हे तयार ठेवलं होतं माझ्याकडे.
हम्म. मग तुम्ही करा
पण जेव्हा मंगल मॅडमनी इच्छा प्रदर्शित केली तर मला असं वाटलं की आपल्यापेक्षा त्या जास्त चांगलं याला न्याय देऊ शकतील आणि त्यामुळं मग मी ठीक आहे म्हटलं तुम्ही करा. पण तरी सुद्धा माझ्या या हालचाली चालूच होत्या, कारण मी एक प्रबंध एम ए ला आता दुसरा केला होता की रामदास स्वामी आणि त्यांचं कॉन्ट्रीब्युशन इन yoga फील्ड. तर त्यासंबंधी मी माहिती गोळा करत होते, प्रत्यक्ष दाखवला. पण त्या मॅडम काय म्हटल्या की तुम्ही इव्हिडन्स असे काही गोळा करा की त्यांच्यातले कोणी अधिकारी व्यक्ती वगैरे त्यांच्याशी तुम्ही बोललाय, त्यांच्याविषयी काही माहिती गोळा केली आहे. आणि नशिबाने आमच्या शेजारचंच घर अगदी स्वामी म्हणून राहतात, सी ए आहेत ते, ते ते रामदास स्वामींचे वंशज आहेत, गडाचे ते सर्व कारभार पाहतात सज्जनगडांचे. आणि मी त्यांच्याशी बोलले की मला असं तुमची मुलाखत घ्यायची आहे, कधी वेळ आहे काय, तर म्हटले मी येतो पाच वाजता, असं त्यांनी सांगितलं. मग प्रत्यक्ष ते घरी आले, त्यांच्याशी मी बोलले, अं, सांगितलं. मग म्हटले मी आता गडावरच निघालोय, तुम्हाला कसं पाहिजे, मी तिथला पोशाख घालतो आणि मग तुम्हाला फोटो देतो. मग ते जेव्हा निघाले तेव्हा त्यांनी मला फोन केला की वहिनी या तुम्ही. मी त्यांच्या घरी गेले हॉलमध्ये, प्रत्यक्ष इतक्या छान म्हणजे दासबोध वगैरे, आणि तुम्हाला सर्वांना चित्र टाकते, बारकाईने तुम्ही ते पहा. संत तुकाराम महाराज आहेत, शिवाजी महाराज आहेत आणि संत रामदास आहेत. असं ते इतकं छान चित्र त्यावेळेचं आहे आणि इतकं मला ते मिळाला म्हणजे पुरावा छान माझ्या ह्याच्यामध्ये घालण्यासाठी. आणि आज त्यांनी मला मीटिंग चालू होती, म्हणजे मला काही माहिती नव्हतं एवढ्या लवकर साडेतीनला सुरू होणार आहे, तर त्या दरम्यान आमच्या हे सगळं चाललं होतं, त्यांनी मला मेसेज टाकलेला आणि दुसरंही काम होतं. आणि नंतर मी आत्ता वाचलं की तुमची मीटिंग झाली. अं, पण त्याच वेळेत मला
ती वेगळी होती, दासबोधची नाही, दासबोधची चारलाच होती.
बरं ठीक आहे, पण मी चारला जॉ-, जॉईन केलं पण काही सुरू नव्हतं चारला.
हं.
मग साडेचारला आता मी चालू केल्यानंतर तुमचं सुरू झालं आणि प्रास्ताविकापासून ऐकायला मिळतंय. पण त्याच दरम्यान त्यांनी मला त्यांचं स्वतः लिहिलेलं हस्ताक्षर पाठवलंय, त्याचे फोटो पाठवलेत.
छान.
म्हणजे ज्या दुर्मिळ गोष्टी आहेत त्या आपल्या सर्वांसाठी आपल्या पोच-, पर्यंत पोहोचलेल्या आहेत.
प्रसाद येतो
मी तुम्हाला त्या सर्वांना पाठवते, तुम्ही खरंच त्याचं दर्शन घ्या आणि हस्ताक्षरही बघा स्वामींचं.
शैलजा मॅडमच्या माध्यमातून.
या आपल्यासाठी खास चालून आलेल्या गोष्टी आहेत हे मला सांगायचंय. तर धन्यवाद.
बरोबर. बघा आता याची डोळे याची दाखला काय म्हणतात ना, याचे देही, तर सुरू झाले की नाही? स्वामींच्या हस्ताक्षरात लिहिलेलं शैलजा मॅडमकडून आपल्या ग्रुपवर आता पोस्ट होणार आहे. तुम्हाला माहिती आहे लिखाणात स्पंदन असतात, व्हायब्रेशन असतात, त्यांच्या अक्षरात, त्यांच्या शब्दरूपाने.
आणि कसं काय आज चालन, आत्ता चालन, आपला पहिला अध्याय नाही झाला तर आपल्याला हा प्रसाद मिळतोय. स स ह्याच सुजाता मॅडमच्या वेळेला तसंच झालं होतं, तिकडनं प्रसाद आला आपल्याला. हे काही योग वाटतात का तुम्हाला सगळ्यांना? योगायोग वाटतात का? शैलजा मॅडम, विहंगम ज्ञान बोध ग्रुपवर पोस्ट करा.
हो हो हो.
तर
अक्षरशः अक्षरशः हे सांगताना खरंच डोळ्यातून अश्रू येत आहेत की इतक्या छान गोष्टी आपल्यापर्यंत पोचल्यात.
हं. आणि तुम्हाला घ्यायचं तर सोमवारी घ्या तुम्ही, असं काही नाही. फक्त हं.
नाही नाही, ठीक आहे. प्रस्तावना होऊ द्या, नंतर आपलं चालणार आहे निवांत, मी घेईल परीक्षेच्या वेळेला.
नाही, प्रस्तावना सुरू तुम्हीच करावी असं मलाही वाटत होतं, कारण मॅडमनी काम केलंय आणि त्याच्यावर प्रबंध लिहिलाय, तर प्रस्तावना त्यांनी अजून तुम्ही थोडंसं एखादं दुसरं घ्या. आठ नंबर चाललंय, सोमवारी एखादं दुसरं पान घ्या, पुढचं मी घेते. तर ते प्रस्तावना त्यांनी घ्यावी अशी माझी पण इच्छा होती. आता परीक्षा ठीक आहे, परीक्षेला आपलं काही चॅलेंज नाही, पण बाकीचं जे आपलं महत्वाचं काही गोष्टी ठरलेल्या असतात त्याला ठीक आहे. पण तरी सुद्धा मला असं नाही आवडत की मी हा अध्याय घेईल तो घेईल, असंच बघणं सांगणं, हे थोडंसं आपण आपलं प्रयोजन काय आहे ते ओळखून केलं पाहिजे. तर आता शैलजा मॅडमच्या माध्यमातून आलंय का ग्रुपवर टाका ना मॅडम,
टाकते टाकते.
तर ते बघा. तर धन्यवाद शैलजा मॅडम. आणि चारला सुरू होता हो कार्यक्रम मॅडम, साडेतीनला आमची ती दुसऱ्यांच्या सेवेचा वसा घेतलेली मीटिंग होती, light being light star seed. चार वाजता कार्यक्रम चालू होता, तुम्ही वेगळी लिंक दाबली मॅडम,
मला हा लिंक मग अ, वेगळी बघितली असेल मी.
तुम्ही ध्यानाची ग्रुप लिंक दाबली असेल.
हम्म. हो हो, ध्यानाची दाबली, बरोबर.
हा, मग तिथे नाही, ती ही लिंक दुसरी आपली ज्ञानबोधमध्ये. तुम्ही जॉईन झालात ना ज्ञानबोध ग्रुपला?
हो हो.
तर बघा, रामदास स्वामींचे वंशज यांच्याकडून स्वामींच्या हस्ताक्षर रूपात प्रवास मिळाला. आणि तुम्हाला माहिती आहे शैलजा मॅडम, तुम्ही पण करून बघा, त्याचे व्हायब्रेशन बघा. आपण मंत्रांचे व्हायब्रेशन बघितले, आपण सगळ्यांचं बघतो. आता त्यांच्या अक्षरात किती अफाट व्हायब्रेशन्स असणार आहेत. खुद्द स्वामींच्या अक्षरातलं मिळालं म्हणजे. आणि फोटो पण त्या म्हणतात, फोटोमध्ये पण व्हायब्रेशन्स असतात, तुम्हाला सांगितलं मी, फोटोमध्ये तर सगळाच ऑरा असतो ना. ठीक आहे, चला धन्यवाद. अजून कोणाला बोलायचंय का? तर आपल्याला बिगिनिंग, वेल बिगिनिंग, आणि सगळ्यांनी लिहून ठेवायचे, जे जे वाचन करणार आहेत दासबोध, त्या सगळ्यांनी लिहून ठेवायचे आपल्याला काय काय घडलंय. कालपासून लिहायचंय, कालपासून काय काय बदल झाले, आजपासून काय काय बदल झाले. जे वाचतंय त्यांनी लिहायचं आहे, जे ऐकतायत त्यांनी लिहायचं आहे. तर अजून कोणाला काही बोलायचंय का? ठीक आहे, बोलायचं नसेल तर धन्यवाद.